दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
पंढरपूर पोलीस विभागामध्ये काम करणारे वामन एलमार तसंच त्यांचे मित्र संतोष करचे हे गेल्या चार वर्षांपासून पंढरपुरामध्ये वारीनिमित्त येणाऱ्या पोलिसांना मोफत भोजनाची व्यवस्था करत आहेत आणि यातूनच त्यांनी अन्नक्षेत्र उभारण्याची प्रेरणा घेऊन पंढरपुरातील बिर्ला धर्मशाळा रेल्वे स्टेशन समोर मोफत श्री अन्नदानेश्वर महाराज अन्नक्षेत्र हे मोफत अन्नदानाचं शिबिर सुरू केला. बिर्ला धर्मशाळा येथे मोफत भक्त संकुल, पोलीस स्टेशन येथे पोलीस कर्मचाऱ्यांना मोफत भोजनाची व्यवस्था, पासष्ट एकर येथे मोफत अन्नदानाची सोय त्यांच्यामार्फत करण्यात आली. या आषाढी वारीमध्ये किमान साडेतीन लाख वारकऱ्यांनी या अन्नदानाचा लाभ घेतल्याची माहिती वामन यलमार तसंच संतोष करचे यांनी दिली आहे. आणि त्यांच्याच पंढरीतील अन्नदानेश्वर अन्नछत्राच्या या स्तुत्य उपक्रमाची आणि कौतुकास्पद कार्याची दखल घेत गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आषाढी वारीवेळी पंढरपुरात आले असता भाविकांसाठी सुरू करण्यात आलेल्या या मोफत श्री अन्नदानेश्वर अन्नक्षेत्रास स्वतः भेट दिली आणि गोवा सरकार यासाठी मदत करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दर्शक हो, अन्नदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं आणि याच उक्तीप्रमाणे महत् कार्य करत पंढरीतील वामन एलमार आणि संतोष करचे यांनी समाजासमोर एक नवा आदर्श उभा केलाय. याविषयी बोलताना गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत म्हणाले की पंढरपूर नगरीमध्ये पोलीस विभागात असून देखील खूप सुंदर असं समाजसेवेचं व्रत वामन एलमार आणि संतोष करचे तसंच त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं आणि या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला गोवा सरकारच्या वतीनं सर्व प्रकारची मदत करण्यात येईल अशी ग्वाही प्रमोद सावंत यांनी दिली होती. आणि नक्कीच या वाखाणण्याजोग्या उपक्रमास अनेक मान्यवर आजवर भेटी देत आहेत आणि संतोष करचे तसंच वामन एलमार यांच्या या कार्याचं कौतुक करत त्यांच्या पाठीवर शाबासकी तर देतातच, मात्र त्यांना मदतीची ग्वाही आणि त्याची पूर्तता देखील केली जाते आहे. या उपक्रमामध्ये पंढरपूरच्या स्वेरीज कॉलेजचे शंभर विद्यार्थी पंधरा दिवस अहोरात्र परिश्रम घेत होते. या उपक्रमास स्वेरीज कॉलेजचे प्राचार्य बी पी रोंगे, भारतीय शेअर मार्केटचे पुणे येथील रवींद्र भारती, शुभांगी भारती, महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण जोशी, शिवसेनेचे नेते संजय माशिलकर, जिल्हा शिवसेना प्रमुख चरणराज चौरे, विठ्ठल कटकमवार, प्रशांत उत्तरराव, आर के चव्हाण, उद्योगपती प्रेम केलानी, संभाजीनगर येथील गोविंद ताठे अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या अन्नक्षेत्रास आजवर भेटी दिल्या आहेत. अशा या स्तुत्य सामाजिक उपक्रमाचा अर्थातच पंढरीतील अन्नदानेश्वर अन्नछत्राच्या कार्याचा हा विशेष वृत्तांत the news plus चॅनलनं सादर केलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.